नमस्कार मित्रांनो, माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण mahadbt या पोर्टलवर शेतकऱ्याची नोंदणी कशी करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा, त्यामध्ये mahadbt farmer असं सर्च करा. लोड होत आहे. असा पेज होईल तुमच्यासमोर. त्यावर पहिला ऑप्शन निवडा, क्लिक करा. मग असा पेज येईल, आपले सरकार mahadbt म्हणून. यावर डाव्या कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करा. असा पेज येईल. मग इथे मग अर्जदाराचे नाव, वापरकर्त्याचे नाव आणि पासवर्ड म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड इथे टाकायचे. पासवर्ड पुन्हा टाका याच्यावर. तर युजर नेम टाकून घेऊया आपण. युजर नेम पासवर्ड टाकून झाल्यावर इथे तुम्ही ईमेल ID टाका. ईमेल ID असेल तर टाका, गरजेचं नाही तेवढं. इथं मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर टाकून मोबाईल क्रमांक सत्यता तपासण्यासाठी OTPवर OTP मिळवा याच्यावर क्लिक करा. क्लिक करून कॅप्चर कोड टाका. इथे मोबाईल नंबर सत्यापित केल्यानंतर कॅप्चर टाकून नोंदणी या क्लिकवर हे करा. कॅप्चर टाका इथे कॅपिटलमध्ये सगळे कॅप्चर टाकून नोंदणी करा या बटनावर क्लिक करा. नोंदणी करा या बटनावर क्लिक केल्यानंतर वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली असे येईल. याच्यावर ओके करा. मग इथं आधार नंबरवर किंवा वापरकर्ता IDवर तुम्ही हे करू शकता. मग ज्याचं आहे त्यांना डायरेक्ट OTP टाका. OTP आणि युजर नेम टाकून इथं कॅप्चर कोड टाका याच्यावर कॅपिटलमध्ये. कॅपिटल टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करा. प्रोसेसिंग होत आहे. कॅप्चर येईल म्हणले, पुन्हा ट्रायल करा. असा पेज येईल. यावर आपण शेतकरी गट किंवा संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का असं म्हणायचं. तर ज्याने जर गट असतील तर गट म्हणून होय करा, नाहीतर नाही म्हणा. मग तुमचं इथं आधार क्रमांक प्रविष्ट करा म्हणते.
आधार नंबर टाका. आधार नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असं म्हणून क्लिक here यावर ओके बटन दाबा. मग असा पेज येईल, आपले प्रोफाईल पूर्ण आहे, कृपया घटक लागू करण्यासाठी आपले प्रोफाईल तपशील पूर्ण करा म्हणून असा ऑप्शन येईल, त्यावर ओके करा. इथे क्लिक या बटनावर क्लिक करा. मग असा पेज येईल, यावर तुमची माहिती सगळी संपूर्ण असेल. इथे फक्त खाली नाव टाकायचं आहे, पहिले नाव वर नाव टाकल्यानंतर इथं पॅन कार्ड नंबर टाका, असेल तर टाका, नाही तर नाही गरज, काय गरज नाही. आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारस आहात का, इथं आहे तर हो करा किंवा नाही तर नाही म्हणा. मग तुम्ही सैन्य दलात तुमच्या घरातलं कोणी असेल तर किंवा माजी सैनिक अथवा सध्या सेवेत कार्यरत आहात का, तर असेल तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. मग इथे जात निवडा. इथं SC ST आणि दोन इतर आहेत, OBC मध्ये इतर म्हणजे OBC other कोणते येऊन जाते समजा. तुम्ही इथं अपंगत आहात का, होय किंवा नाही यावर निवडा. मग इथे तुमचा बँक तपशील द्या. तुमचे आधार जोडलेले बँक खाते एक जनधन युवक खाते आहे का किंवा खात्यातून पैसे काढण्यासाठी किंवा मर्यादा आहे का, मग इथं नाही करा. बँक खाता नंबर टाका, इथं IFSC code टाका. IFSC code टाकल्याने शाखा नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल. मग योजनेअंतर्गत इथं क्लिक करून मग जतन या बटनावर क्लिक करा. तीन ऑप्शन गेलात, पुढे एक पेज निर्माण होईल. येईल की वैयक्तिक माहिती यशस्वीरित्या जतन केली, याच्यावर ओके ओके क्लिक करा. मग खाली तुमचा पत्ता टाका, जे पत्ता आहे मग महाराष्ट्राचा का जिल्हा निवडा, इथे तालुका निवडा, गाव शहर निवडा, पिनकोड टाका. पत्रव्यवहाराचा पत्ता आणि कायमचा पत्ता एकच आहे तर एकच टाका, ना आहे एकच आहे का, होयला होय करा, नाहीतर नाही करा तर दुसरा व्यवहार पत्ता टाका. मग पुन्हा याच्यावर जतन करा या बटनावर क्लिक करा. पत्ता यशस्वी जतन केल्यानंतर असा पेज येईल, याच्यावर ओके करा. मग इथं शेत जमिनीचा तपशील पूर्ण टाका. आपल्यापैकी एकापेक्षा अधिक गावामध्ये जमीन आहे, दोन गावामध्ये असेल तर होय करा किंवा नाही असेल तर नाही करा. इथं महाराष्ट्र राज्याचं निवडा, इथं जिल्हा निवडा.
तालुका निवडा, गाव निवडा, मग खाली गट नंबर, खाता नंबर, गट नंबर टाका. इथे तुमच्या शेत सात गट नंबरवर किती जमीन आहे त्या नंबर जमीन टाका. गट अ खाते तपशीलवर निवडा, इथे गट नंबर टाका. मग इथे जे जमीन आहे ते टाका, 1 हेक्टर. खाता नंबर टाका, म्हणजे सातबाराचा होता गट नंबर. ते जे सात वैयक्तिक मालकी जेवढी आहे तेवढी टाका इथे. संयुक्त मालकी असेल तर टाका, नाही तर नाही, काय गरज नाही, टाकावंच लागणार आहे, त्यामुळे इथं टाकून द्या एकच. तेच पुन्हा सिंचनाखाली जर बोरवेल असेल सिंचनाखाली टाका, नसेल तर नाही. सिंचनाखाली क्षेत्र टाका. खाली ऑप्शन येते शेतकरी उत्पादक कंपनी सदस्य आहात का, इथं नाही करा, जर असेल तर हा यस करा, नाही तर नाही म्हणा. सोलर पंप आहे का, ज्यांच्याकडे आहे त्यांनी होम बटनावर क्लिक करा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी नाही बटनावर क्लिक करा. जमिनीच्या तपशील आपल्या इथं जतन करायचं आहे, मग या बटनावर क्लिक करा. मग असा पेज येईल. शासनाच्या योजना, कार्यक्रम, उपक्रमासाठी मी पुरवलेल्या वैयक्तिक माहितीचा उपयोग करण्यास माझी सहमती आहे. मी पुरवलेली माहिती खरी असून सदर माहितीपैकी कोणती माहिती खोटी असल्याने आढळल्यास मला योजनेतून अंतर्गत कोणताही लाभ घेण्यास अपात्र ठरवण्यात येईल. याला ओके करा. मग जमिनीची माहिती जतन केली, त्याच गावात सर्वेक्षण क्रमांक जोडा किंवा पुढे जा, असं जोडायचं, पुढे जा क्लिक करा.
पुढे जा याच्या बटनावर क्लिक दाबा. जर तुम्हाला आता नवीन इथं असा पेज होईल, तुमचं इथं पेज येईल, तुमचं इथं अकाउंट ओपन झालेलं आहे. जर तुम्हाला आता नवीन अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज निवडा या बाबीवर क्लिक करून तुम्ही इथं अर्ज निवडू शकता. हे तुमचं इथं ॲड्रेस, गाव येईल वगैरे. पिकाचा समावेश करून अर्ज निवडा. मी इथं अर्ज निवडतो. खरीप रब्बी पीक नोंदणी करायची आहे. पिकाचा प्रकार तेलबिया, आता सोयाबीन निवडायचं असल्यामुळे सोयाबीन पिकाचा समावेश करा या बटनावर क्लिक करा, दाबून टाका. असं येईल तुमचं. त्याच गावात पिकाची माहिती जोडा, एक क्लिक करेल. पुढे जा या बटनावर क्लिक करा. पिकाची माहिती यशस्वीरित्या जोडली या ओके बटनावर क्लिक करा. आता तुमची यशस्वीरित्या नोंदणी झालेली आहे. मग आता तुम्ही अर्ज करू शकता. यावर अर्ज करा या क्लिक बटनावर क्लिक करा. अर्ज करा याच्यावर बाबी निवडा, असे निवडून यातून तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे तुमचे एक वेळेस अकाउंट ओपन झालं ना, पुन्हा किती वेळेस पुन्हा पुन्हा अकाउंट ओपन करण्याची गरज नाही. पहिल्यांदाच एकाच फॉर्मसाठी पैसे भरावे लागणार आहेत, बाकी पैशाची भरायची गरज नाही. माहिती आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला सर्वात जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.